भविष्यात ना भूतव ना भविष्य की असं कार्य असणारे कार्य सम्राट आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय क्रीडा मंत्री यांच्यासाठी एकदा टाळ्यांच्या कडकडाट सांस्कृतिक कार्यक्रम खास माननीय मंत्री महोदयांच्या समोर

लिहण्याचा अभिव्यक्त होण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज राष्ट्रमाता राजमाता जाऊ माता रमाई माता लोकशाही राधाभू साठे सर्वच महामानवांना माझ्या मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो विचारपीठावर उपस्थित आणि सर्वच मान्यवरांना कोल्हापूर वयाच्या शिवशाहू फुले आंबेडकर अनामो साठी यांचे विचार कलाकार पर्यंत हा माझा शाहिरी कलेचा उद्देश आहे देश आहे भारताच्या सलग वेळेला शाहिरी मोडा सादर करण्याची संधी संधी माझ्यासारख्या शाहिरांना मिळाली मिळाली सर्व रसिकांच्या आशीर्वादा आणि समोर आज लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा यांचा सा आम्ही सादर करतोय ऐकूया राजर्षी शाहू महाराजांचा वाडा

असा राजा या देशामध्ये सुना होणार नाही अशा राजाची शौपाळ

राजी शाहू महाजांच्या दरबारामध्ये गंगाराम कांबळे हा दलित मित्र होता होता आणि गंगाराम कांबळे शाहू महाराजांच्या

येत नाही शाहू महाराजांच्या लक्षात आलं पंचगंगेचं पाणी पिय होत येत होती साखर थी थी। साखर बनवणारा होता त्यामुळे तरी त्या सवर्णांना गंगाराम कांबळेचा चहा गोड लागत नव्हता आणि मग शाहू महाराजांनी बाहेर दुसऱ्या दिवशी शाहू महाराज जाती गंगाराम कांबळेच्या हॉटेल मध्ये गेले गंगारामला बघितल्यानंतर छत्रपती शाहू घेतला आणि बाकीचे लोक शाहूबाजांच्या तोंडाकडे बघत होते शाहूबाज आणि त्यांच्याकडे बघितलं आपली नोकरी निघून जाईल या भीतीनं सगळ्यांनी मतापीमध्ये